C MARATHI, चर्चाही होणारच.
कुंभोज येथे सुरू असलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पासाठी विद्युत पुरवठा लाईन बसवण्याच्या कामात ठेकेदाराकडून ग्रामस्थांवर दबाव आणत जबरदस्ती करण्याचा प्रकार समोर आला. या दादागिरी विरोधात ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यामुळे सध्या प्रकल्पाचं काम पूर्णतः ठप्प झालंय. ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार सौर प्रकल्पासाठी होणाऱ्या विद्युत लाईन टाकण्याचं काम स्थानिकांच्या शेतातून व मालमत्ताजवळून बिनपरवानगी सुरू करण्यात आलं. याबाबत कुठलीही पूर्वसूचना न देता ठेकेदार आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी कामाला सुरुवात केली. विरोध करताच ग्रामस्थांवर दबाव आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. सौर ऊर्जा प्रकल्प करत असताना कुंभोज व दुर्गेवाडी ग्रामस्थांना केवळ प्रशासन व लोकप्रतिनिधी यांनी आश्वासनं देऊन फसवलं. हा प्रकल्प लोकप्रतिनिधी व प्रशासकीय अधिकारी दबाव टाकून कुंभोज व दुर्गेवाडी ग्रामस्थांच्या वरलादत असल्याची चर्चा ग्रामस्थांच्यातून होते. अनेक आंदोलनं झाली तरी प्रशासन व लोकप्रतिनिधी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून केवळ आश्वासनं देऊन जनतेची फसवणूक करत असल्याचं चित्र दिसतंय. आमच्या शेतातून व घराजवळून लाईन जाणार असेल तर आमची परवानगी घेणं आवश्यक आहे. मात्र कुणीही आमच्याशी संवाद साधला नाही. उलट आम्ही प्रश्न विचारल्यावर ठेकेदारानं उर्मटपणे वागणूक दिली, असं दादा पांडव एका यांनी सांगितलं. या प्रकारामुळे ग्रामस्थ एकवटलेत. त्यांनी एकमतानं प्रकल्पाचं काम बंद पाडलं. प्रशासनाने लक्ष न दिल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. स्थानिक प्रशासनाचं गप्प राहणं धक्कादायक. या सर्व प्रकारावर प्रशासन अद्याप मौन बाळगून आहे. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली. सौर प्रकल्प ही गरजेची बाब असली तर ग्रामस्थांच्या मालमत्तांचं संरक्षण व विश्वास संपादन करण्याची जबाबदारी प्रशासनावर आहे, असं मत ग्रामपंचायत सदस्यांनी व्यक्त केलं. या प्रकल्पाचं काम पुन्हा सुरू करायचं असेल तर ग्रामस्थांशी समन्वय साधून योग्य तो मार्ग काढावा लागेल, अन्यथा विरोध अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. विनोद शिंगे, कुंभोज.